संकष्ट चतुर्थी, संकटातून मुक्ती देणारी दिव्य कथा. ओम ग गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत संकष्टी चतुर्थीची एक अत्यंत भावस्पर्शी आणि चमत्कारांनी भरलेली, मनाला अंतर्मुख करणारी कथा. ही कथा आहे श्रद्धेची, संयमाची आणि संकटावर विजय मिळवणाऱ्या श्री गणेशांच्या कृपेची. प्राचीन काळातील नगर. खूप प्राचीन काळात सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत वसलेलं सौमित्रपूर नावाचं एक सुंदर नगर होतं. हे नगर नद्यांनी, जंगलांनी आणि देवळांनी समृद्ध होतं. लोक साधे होते, पण धार्मिक आणि परस्परांवर प्रेम करणारे होते. या नगराचा राजा होता राजा हरिविलास. तो न्यायप्रिय होता, पण त्याच्या आयुष्यात एक मोठी कमतरता होती. त्याला संतती नव्हती. राजा-राणी अनेक वर्षांपासून अपत्यप्राप्तीसाठी व्रत, उपवास, यज्ञ, हवन करत होते, पण तरीही त्यांची इच्छा पूर्ण होत नव्हती. संकटाची सुरुवात. हळूहळू नगरावर संकट येऊ लागली. पावसाने पाठ फिरवली, धान्यसाठे संपले, रोगराई पसरली. लोक निराश झाले. राजा हरिविलास चिंतेत पडला. एके रात्री त्याने दरबारात ऋषींना बोलावलं. ऋषी म्हणाले, "राजा, हे संकट दैवी आहे. नगरातील लोकांनी संकष्ट चतुर्थी व्रत विसरलं आहे. गणेशपूजा थांबली आहे." राजा हादरला. गणेश विस्मरण? खरंच? काळाच्या ओघात लोक गणेशपूजा विसरले होते? फक्त सणापुरता गणपती? संकष्ट चतुर्थी म्हणजे केवळ एक तारीख? श्रद्धा हरवत चालली होती. गरीब भक्ताची ओळख. त्याच नगरात माधव नावाचा एक गरीब कुंभार राहत होता. मातीची भांडी बनवणं हेच त्याचं काम. दारिद्र्य, उपासमार, आजारपण सगळं असूनही तो दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचं व्रत न चुकता करायचा. तो म्हणायचा, सगळं गेलं तरी चालेल, पण गणपती बाप्पा सोडणार नाही. संकष्टीची रात्र. एक अत्यंत भयानक दिवस उजाडला. पाऊस, वीज, पूर सगळं एकत्र आलं. लोक घाबरले. देवळांचे कळस कोसळले, झोपड्या वाहून गेल्या. तो दिवस होता संकष्टी चतुर्थी.
माधव उपाशी होता. घरात काहीच नव्हतं. तरीही त्याने मातीचा एक छोटासा गणपती बनवला. ना दिवा, ना धूप, ना फुलं. फक्त अश्रू आणि श्रद्धा. अंतःकरणातून केलेली प्रार्थना. माधव म्हणाला, "हे गणराया, माझं दुःख पाहूनही जर तू मला मदत करणार नसशील, तरी माझा तुझ्यावर विश्वास आहे. कारण संकटातही जो आठवतो, तोच खरा देव असतो." चमत्कार. चंद्र ढगाआडून हळूहळू बाहेर आला. माधवाने पाण्याचा एक थेंब चंद्राला अर्पण केला. तेवढ्यात त्याच्या झोपडीत एक तेज पसरलं. एक दिव्य आवाज घुमला, "माधवा, तुझं व्रत सफल झालं आहे." स्वतः श्री गणेश प्रगट झाले. गणेशाचा वरदान. गणपती म्हणाले, "उद्या राजा हरिविलासाला सांग, संकष्टी चतुर्थीचा महिमा पुन्हा जागृत कर. नगरातील लोकांना व्रताचं महत्त्व समजाव." माधव अवाक झाला. डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. सकाळचा चमत्कार. सकाळ होताच पूर ओसरला. आकाश स्वच्छ झालं. शेतीत नवीन पालवी फुटली. राजाला माधवाबद्दल कळलं. राजाने त्याला दरबारात बोलावलं. माधवाने सगळं सांगितलं. राजाचं परिवर्तन. राजा हरिविलास दरबारात उभा राहून म्हणाला, "आजपासून माझं संपूर्ण राज्य दर संकष्टी चतुर्थीला गणेशव्रत करेल." राजाने स्वतः पहिलं व्रत केलं. चंद्रावरचा शाप. अतिरिक्त पौराणिक कथा. ऋषींनी चंद्राच्या गर्वाची कथा सांगितली. कसे गणपतीने चंद्राला शाप दिला आणि संकष्टीला चंद्रदर्शनाने तो शाप कमी होतो. लोकांची श्रद्धा आणखी दृढ झाली. नगराचं पुनर्जन्म झालं. काही महिन्यांत पाऊस परतला, रोग गेले. राजा-राणीला पुत्ररत्न प्राप्त झालं. सगळ्यांनी ते गणेशाची कृपा मानली. संकष्ट चतुर्थीचा खरा अर्थ. संकष्टी म्हणजे संकटातून सुटका. शिकवतं की संयम, नम्रता आणि देवावर निस्सीम विश्वास असेल तर कोणतंच काम अशक्य नाही. श्री गणेशांचा संदेश आपल्याला शिकवतो, मी संकट दूर करत नाही, तर संकटाशी लढायचं बळ देतो. या कथेतून आपल्याला असा बोध होतो की आजही जर तुमच्या आयुष्यात दुःख असेल, आजार असेल आणि मन अशांत असेल, तर एकदा मनापासून संकष्ट चतुर्थीचं व्रत करा. दर महिन्याला येणारी ही संकष्ट चतुर्थी व्रत किती महत्त्वाचं आहे आणि श्री गणेशाची आपल्यावर कृपा राहावी यासाठी हे संकष्टीचं व्रत जो मनोभावे आणि अंतर्मनाने करेल त्याचे सर्व संकटे गणराया नक्कीच दूर करतील आणि गणपती बाप्पा मोरया. सर्व संकट हरण करणाऱ्या गणरायाला कोटी कोटी नमन आणि वंदन करूया. म्हणूया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चला तर मग भक्त मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि कमेंट करा श्री गणेशाय नमः. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पवित्र धर्मकथा या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.